मुद्दा असा आहे की दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये महिला मतदारांचा कल हा एनडीएकडे दिसला. म्हणजे आताच नव्हे, आता तर मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, जसं महाराष्ट्रात झालं किंवा मध्य प्रदेशमध्ये आधीच लाडकी बहीण योजना होती. पण दोन हजार वीस मध्ये सुद्धा महिला मतदार ह्या त्यांचा कल हा एनडीए कडे होता, तो अधिक प्रमाणात आता झुकला, कारण मोठ्या प्रमाणात मतदानच यावेळी झालं. पण त्यावेळी लोकजनशक्ती पक्षानं सुद्धा जेडीयूच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे केले होते एकशे पस्तीसच्या आसपास, आणि त्याचा फटका सुद्धा जेडीयूला बसला. चाळीस जागांवर त्यांना, चाळीस बेचाळीस जागांवर त्यांना त्यांचं घोडं अडून बसलं होतं. आणि यावेळेला प्रशांत किशोर यांचाही फटका हा महागठबंधनला बसू शकतो. अर्थात त्याची आकडेवारी किती आहे, किती जागा त्यांनी, म्हणजे किती जागा त्यांच्या उमेदवारांनी मतं किती घेतली हे आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय आणखी काही भाष्य आपलं?
आपण जे म्हणताय मनोज, हा नितीश कुमार यांचा सरळ सरळ विजय आहे. नितीश कुमार दोन हजार पाच पासून आपण जर बघितलं तर सातत्यानं विजयी होत आहेत. म्हणजे ते दोन वेळा भाजपबरोबर, तीन वेळा म्हणजे वीस ची निवडणूक पकडली तर पाच, दहा आणि वीस या तीन निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षासोबत निवडून आले. दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी भाजपची साथ सोडलेली होती आणि त्यावेळेला ते काँग्रेस आणि लालू प्रसाद यांच्या सोबत गेले, त्यावेळेला देखील ते निवडून आले. म्हणजे नितीश कुमार यांची ही खासियत आहे की बिहारच्या मतदाराबरोबर त्यांचा असलेलं बॉन्डिंग किंवा त्यांचा असलेला विश्वास, मतदारांना त्याच्यावर असलेला विश्वास, या दोन्ही गोष्टी आहेत. आणि महिलांच्या बाबतीमध्ये असं आहे की त्यांनी दारूबंदीचा जो निर्णय केला हा गावागावातल्या महिलांच्यासाठी अतिशय महत्वाचा होता. गेली पाच सहा वर्ष ते दारूबंदी राबवत आहेत. आणि यावेळेला जसं भारतीय जनता पक्षाने मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र या सर्व ठिकाणी, हरियाणा या सर्व ठिकाणी निवडणुकीच्या मध्ये ज्या पद्धतीनं काम केलं, ज्या पद्धतीनं महिला मतदारावरती फोकस दिला किंवा लाभार्थींच्याकडे अधिक लक्ष दिलं, लाभार्थींच्या याद्याच्या याद्या करून त्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे त्या याद्या होत्या, मतदारांच्या याद्याप्रमाणे लाभार्थ्यांच्या देखील. म्हणजे या पद्धतीने त्यांनी काम केलं, तसंच पद्धतीचं काम बिहारमध्ये देखील त्यांनी केलं असेल. आणि बिहारमध्ये महिला मतदार मतदारांना त्यांनी नितीश कुमार सरकारनं निवडणुका जाहीर होण्याच्या आधी जी एक मोठी योजना दिली की व्यवसाय सुरू करण्यासाठी दहा हजार रुपये एक ठोक एक रकमी मदत, त्याचा फायदा त्यांना नक्की झालेला असेल आठ ते नऊ टक्का. आणि आपण एकूण जर बघितलं तर मतदारांचं प्रमाण मतदारांचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. म्हणजे सदुसष्ट टक्केपर्यंत हे मतदान गेलं, जे मागच्या वेळेला चोपन्न पंचावन्न छप्पन टक्केपर्यंत होतं. त्यामुळे हा जो फरक आहे हा सरळ सरळ एनडीएच्या बाजूने झालेलं मतदान आहे, पॉझिटिव्ह मतदान आहे, किंवा ज्याला आपण म्हणू की मतदान म्हणजे निवडणुकीमध्ये सत्तारूढांच्या विरोधात मतदान करायचं असा जो काही प्रकार गेली काही वर्ष आपण पाहिला होता, तो या ठिकाणी गेल्या वेळेला महाराष्ट्रात देखील आणि मध्य प्रदेशात देखील आणि आता बिहारमध्ये देखील हा अँटी इन्कम इन्कम्बन्सीच्या ऐवजी प्रो इन्कम्बन्सी अशा प्रकारचं मतदान झालेलं आहे. हा एक मोठा फरक आहे. मला परत आणखी एक मुद्दा मांडायचा काँग्रेसच्या बाबतीमध्ये. काँग्रेसने वोट चोरी वोट चोरी असा एक प्रचार केला. निवडणूक यंत्रणा भ्रष्ट आहे, निवडणुकी म्हणजे आमच्या मतदारांना पर्टिक्युलरली इंडिया ब्लॉकच्या मतदारांना बाजूला केलं जात आहे अशा प्रकारचा ओरडा केला. त्याचा कोणताही परिणाम मतदारांवर दिसला नाही. ज्या ज्या भागामधून राहुल गांधी आणि तेजस्वी यांनी मतदार अधिकार यात्रा जी काढली होती बिहारमध्ये, त्या त्या ठिकाणी एनडीएचं बहुमत आलेलं आपल्याला दिसतं. त्यामुळे याच्यावरून काँग्रेसने देखील एक खूप मोठा धडा घेतला पाहिजे असं मला वाटतं.